नमस्कार. 16 जून वीरमाता वीरांगना वीरमहिला कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांचा स्मृतिदिन. अशीच एक वीरमहिला सौभाग्यवती अदिती दाशरथे पूर्वाश्रमीच्या कोठेकर यांना नुकताच उत्कृष्ट महिला उद्योजिका पुरस्कार हा प्राप्त झाला. त्यानिमित्ताने महिला मंडळाच्या वतीने महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजया कोठेकरताई, उपाध्यक्षा श्रीमती करुणा बागले, सचिव श्रीमती ललिता गिल्डा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
भगिनींचं या ठिकाणी खूप खूप स्वागत. आज 16 जून आहे. खरं म्हणजे सेलूची एक वीर महिला, वीर माता कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांचा आज स्मृतिदिन आहे.
अदितीताई या सेलूच्या कन्या. आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून उद्योग क्षेत्रात स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या अदितीताई. सेलूच्या कन्या असणाऱ्या अदितीताई नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचलित नूतन कन्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी, ज्यांना नुकताच Best Woman Entrepreneur of Polymer Industry हा पुरस्कार पद्मभूषण पद्मविभूषण डॉक्टर माशेलकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्लास्टिक क्षेत्रातील मॉडर्न प्लास्टिक या नावाजलेल्या 35 देशांमध्ये नेटवर्क असणाऱ्या मीडिया ग्रुपतर्फे महिला उद्योजिका या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. आपल्या सेलूची कन्या जागतिक पातळीवर नावलौकिक कमवतीये. आपल्या सेलूवासियांसाठी अतिशय अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. तर चला, अदितीताईंचा हा जीवनप्रवास, त्यांची यशोगाथा त्यांच्याच शब्दातून ऐकूयात.
अदितीताई यांचा जो काही संघर्ष आहे तो संघर्ष प्रत्येक महिलेसाठी प्रेरणादायी आहे. प्रत्येक स्त्रीने त्यांच्याकडून काहीतरी शिकावं आणि प्रेरणा घ्यावी. ज्या प्रत्येक महिला असं म्हणतात की मी हे करू शकत नाही, मला काही हे जमत नाही, परंतु आपल्याला जे येत नाही त्या गोष्टीवर आपण मात करून आपण पुढे गेलं पाहिजे. अशा सर्व महिलांसाठी खरं म्हणजे ही प्रेरणेची बाब आहे. खरं म्हणजे आईवडिलांचे संस्कार असतात, शाळेची ज्ञानाची शिदोरी असते, पतिराजांची साथ असते, परंतु त्याचबरोबर एका महिलेचं स्वतःचं असणारी जिद्द, स्वतःची असणारी चिकाटी, स्वतःचा असणारा आत्मविश्वास हा त्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि म्हणून अदितीताईंचा हा जो काही प्रवास आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम अदितीताईंचं आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते आणि अदितीताईंना मी या ठिकाणी विचारू इच्छिते की त्यांचं शिक्षण कसं कसं झालं आणि त्यांना कोणत्या विषयामध्ये रुची होती आणि त्यांनी कोणत्या कोणत्या विषयामध्ये कुठे कुठे शिक्षण घेतलं.
नमस्कार. सर्वप्रथम मी गीताबाई चारठणकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आता तुम्ही विचारलेला प्रश्न, माझं शिक्षण कुठे कुठे झालेलं आहे. माझं बालपणीचं शिक्षण, तिसरीपर्यंतचं शिक्षण हे छत्रपती संभाजीनगर सध्याचं इथे झालेलं आहे. वडिलांच्या PhDच्या काळासाठी आम्ही तिथे होतो, तिथे झालं. नूतन प्राथमिक शाळेमध्ये झालं आणि नंतर दहावीपर्यंत नूतन कन्या प्रशालेत झालं. ग्रॅज्युएशनपर्यंत म्हणजे BSc हे नूतन महाविद्यालयात झालं.
वडिलांची रुची असलेला बॉटनी हा सब्जेक्ट, त्याच्यातच मला पण रुची होती.
विषय, हां. हं, हं.
मग त्याच्यातच MSc परभणीच्या शिवाजी कॉलेजमध्ये केलेलं आहे.
हं, हं, हं.
सहजच म्हणून B.Ed.चा फॉर्म भरला होता.
हं, हं.
इंटेन्शन असं काहीच नव्हतं की आपल्याला B.Ed करायचंच आहे, पण नंबर लागला जालन्याच्या कॉलेजमध्ये आणि तिथे B.Ed.चं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
करायचंय म्हणून. हां, हां. हं, हं. ओके. छान. खरी म्हणजे आई-वडिलांना वडिलांना असं वाटत असतं की आपल्याला ज्या विषयामध्ये रुची आहे तो विषय आपल्या मुलांनी घ्यावा आणि ज्यावेळेस आपल्या मुलांनी आपल्या विषयामध्ये जर पुढे जर त्यांनी त्याच्यामध्ये ज्ञान ग्रहण केलं असेल तर त्यापेक्षा आनंद हा आई-वडिलांना दुसरा कुठलाच नसतो. आणि म्हणून खरं म्हणजे कोठेकर सरांना खूप आनंद झाला असेल की आपण जो विषय शिकवतो, आपल्याला ज्या विषयाची आवड आहे तो विषय आपल्या मुलीने घेतलाय आणि त्या विषयामध्ये तिने त्या ठिकाणचं पुढचं शिक्षण. तुमचं 2003 साली लग्न झालं, मग लग्नानंतर तुम्हाला शिक्षणामध्ये काही अडथळे आले का किंवा पतिराजांची साथ मिळाली?
पूर्वीच शिक्षण पूर्ण झालेलं होतं.
हं.
लग्नानंतर घरच्यांच्या साथीमुळे एक क्लासेस सुरू केले, ट्युशन्स 10वीपर्यंतच्या आधी स्टेट बोर्डाच्या सुरू केल्या, मग हळूहळू CBSE, नंतर ICSEकडे वळले.
ओके. हां, हां. हं, हं. हां, हां.
आता CBSE आणि ICSEच्या 10वीपर्यंतच्या ट्युशन्स अजूनही घेते.
ओके.
त्यात पतिराजांची साथही मोलाची आहे, त्यासोबत सासूबाईंची पण आहेच आहे.
ओके. बरं, बरं.
आणि शैक्षणिक बॅकग्राऊंड असल्यामुळे कसं शिकवावं, काय शिकवावं हे मुळातच आलेलं होतं.
मुळातच मिळालं होतं. हं, हं.
म्हणजे ते बाळकडूच आहे, आईकडून असो का वडिलांकडून असो, दोघांकडूनही.
हो, बाळकडूच आहेत. हं, हं. शिक्षण तुम्ही बॉटनिकलमध्ये घेतलेलं आहे आणि खरं म्हणजे तुमचा शिक्षकाचा दांडा आहे. मग ह्या शिक्षकांपासून तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये कशा वळाला?
खरं तर हा खूपच म्हणजे अवघड प्रश्न आहे, शिक्षणापासून उद्योग क्षेत्राकडे.
हं.
मिस्टर पण आधी सर्व्हिस करायचे, आधी गरवारेत होते औरंगाबादला, तिथून दिल्लीला गेले.
ओके. हं, हं. हं, हं.
आम्ही इकडेच होतो, माझे क्लासेस सुरूच होते.
हं, हं.
दिल्लीची करून नंतर पुण्याला आले.
हं.
मग औरंगाबादमध्ये त्यांची इच्छा होती की नाही आपण एक बिझनेसच सुरू करायचा, व्यवसाय सुरू करायचा.
ओके.
ते पुण्याहून आपल्याला काय काय करायचं हे सांगायचे आणि ते सगळं मी म्हणजे औरंगाबादमध्ये करत होते त्यांच्या ह्याच्यानुसार.
हं, हं. ओके, ओके.
आणि मग अशा दृष्टीने ते व्यावसायिक शिक्षण मला मिळत गेलं.
हं. वाटतं की याचं श्रेय खरं म्हणजे तुमच्या पालकांना द्यावं लागेल, म्हणजे आदरणीय कोठेकर सरांना आणि कोठेकर काकूंना. कारण आपण असं म्हणतो की ज्या मुलांचा बेस पक्का झालेला असतो, बेस चांगला झालेला असतो, तो मुलगा कुठेही जरी आपण टाकला तरी तो त्या ठिकाणी आपण म्हणतो की चकाकणारं सोनं असतं. त्या पद्धतीच्या आदितीताई आहेत, म्हणजे आदरणीय कोठेकर सरांनी, कोठेकर काकूंनी त्यांना दिले संस्कार आहेत आणि म्हणून त्या एका शिक्षकाकडून एका उद्योग क्षेत्रामध्ये या ठिकाणी वळाले. आज खरं म्हणजे तुम्हाला खूप महत्त्वाचा महिला उद्योजिका हा पुरस्कार मिळालेला आहे. खरं म्हणजे 35 देशांमध्ये तुमचा नावलौकिक त्या ठिकाणी होतोय. मग एक यशस्वी उद्योजिका हा सन्मान मिळाला, काय वाटतं तुम्हाला?
यशस्वी उद्योजिका हा सन्मान मिळाला, खरंच खूप आनंद झाला.
म्हणजे आपण जे काम केलेलं आहे त्याची दखल घेतल्या गेलेली आहे याचा आनंद झाला. पण त्याचबरोबर आपण केलेल्या कामाचं मोल म्हणजे त्याचा बेस कोण आहे तर आपल्याला घडवणारे सगळे आहेत. आणि तो पुरस्कार मिळाल्यानंतरचा जो आनंद <clears throat> ह्या सगळ्यांनाच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर तो जास्त महत्त्वाचा वाटला.
मला असं वाटतं की आजपर्यंतचा हा तुमचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये एक पालक म्हणून म्हणजे अर्थातच आमचे गुरुवर्य आदरणीय प्राचार्य कोठेकर सर आणि काकू यांची काय भूमिका?
भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. लहानपणापासून प्रत्येक गोष्टीत त्यांनी लावलेलं वळण, प्रत्येक गोष्टीत म्हणजे त्यांना पाहतच आम्ही मोठं झालेलो आहोत. त्यांनी शिकवलेल्या सगळ्या गोष्टी, काही गोष्टी त्यांनी त्यांच्या कृतीतून आम्हाला दाखवलेल्या आहेत. कुठे हारायचं नाही, अडथळे आले तरी त्याच्यातून पार करून पुढे जायचं आहे, रडत बसायचं नाही किंवा टेन्शन घेत बसायचं नाही. आणि आम्हाला कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं की आम्ही लगेचच त्यांना बोलतो, त्याच्यातून मार्ग कसा काढायचा हे ते अजूनही आम्हाला किंवा कोणताही प्रॉब्लेम काही झालं तरी त्यांच्याकडे जायचं आणि त्यांच्याकडून सोडून घ्यायचं, हे आमचं अजूनही आहे.
ओके. सोडवण्यासाठी आणखीनही आहे. नक्कीच मॅम.
म्हणजे घर सांभाळून आणि म्हणजे सामाजिक क्षेत्रात आईचं जे कार्य आहे तसंच म्हणजे लहानपणापासून बघत आलेलं, नुसत्या आईचंच नाही तर ह्या सगळ्या महिलांचं बघत आलेलो आहेत आम्ही. तसंच कुठेतरी आपणही करावं हे मनात लहानपणापासून बिंबलेलं आहे. आणि त्याचा
म्हणजे आम्हाला सर्वांना हेच जाणून घ्यायचंय की तुम्हाला आज यशस्वी उद्योजिका हा पुरस्कार मिळालाय, परंतु तुम्ही जो उद्योग करताय तो उद्योग नेमका काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं.
माझे मिस्टर PhD polymer chemistry आहे आणि आमचा उद्योग पण त्याचाच बेस आहे. प्लास्टिक रिलेटेड आमचा उद्योग आहे. ग्रॅन्युअल्स तयार करतो, रिसायकलिंग करतो आणि नुसतंच रिसायकलिंग नाही, त्याचं अपसायकलिंग जे आपली सेलो टेप असते ना, त्याला खालून सगळं स्टिकिंग असतं, म्हणजे चिकट पदार्थ असतो आणि वरून प्लेन असतं ते. त्याला जर का वरून प्लेन नसलं नसतं तर ती सेलोटेप पूर्ण चिटकून राहिली असती. तर ते चिटकून राहू नये म्हणून त्याच्यामध्ये अँटी ब्लॉक ही प्रॉपर्टी करावी लागते. त्याच्यासाठी आम्ही आत्ताच शीटमध्ये उतरलेलो आहोत. पॉलिस्टरपासून शीट तयार करतात. चॉकलेट्स ठेवण्यासाठी जे जे ट्रे असतात ते सगळे त्याच्यापासून स्ट्रॉबेरीसाठी पाठवले जातात ते डबे, आणि ते डबे म्हणजे स्ट्रॉबेरी ती परदेशामध्ये विकल्या
तुमचा हा जो उद्योग आहे तो अतिशय यशस्वीपणे सुरू आहे. मग तुमच्या उद्योगधंद्यामध्ये किती कामगार आहेत?
जातात. साधारण 40 जण आहेत. म्हणजे दोन कंपन्यांमध्ये मिळून 40 जण आहेत. अजून एक नवीन सुरू केलेली आहे, त्याच्यात सध्या 15 जण आहेत. अशी 55 जण आहेत.
ओके, असे एकूण समजा 55 जण. अभिमानाची बाब आहे की प्रत्येक स्त्री स्वतःचं कार्यकर्तृत्व शोधण्यासाठी फिरत असते, परंतु एक यशस्वी उद्योजिका म्हणून आज त्यांनी 55 जणांना खरं म्हणजे हा रोजगार दिला आहे. ही खरं म्हणजे त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्यात अशीच ही या ठिकाणी बाब आहे. एक महिला म्हणून आत्मविश्वासाने त्याचं कार्यकर्तृत्व गाजवत आहे. स्वतःच्या कार्यकर्तृत्वाबरोबर स्वतःच्या कुटुंबाचं, स्वतःच्या गावाचं, देशाचं पण नाव त्या पुढे नेत आहेत. खरं म्हणजे आपल्या सेलूवासियांसाठी ही अभिमानाची आणि आपल्या सर्व स्त्रियांसाठी ही प्रेरणेची या ठिकाणी बाब आहे.
खरं म्हणजे ताई, तुम्हाला पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासाठी फक्त शेवटच्या मी चार ओळी. प्रत्येक वादळ पेलीन मला आत्मविश्वास आहे, माझ्या पायाशी जमीन तर पाठीशी आकाश आहे. मी पाय जमिनीवर घट्ट रोवून सह्याद्रीसारखी ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, त्यांची माझ्याशी गाठ आहे, त्यांची माझ्याशी गाठ आहे. असंच कार्यकर्तृत्व असणाऱ्या अदितीताई, तुमचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
पुरस्कार तिकडचा मिळाला त्यात तर आनंदच आहे, पण माझ्या माहेरनी माझ्या महिला आहे आणि तो अगदी अविस्मरणीय राहणार आहे माझ्या.
अदितीताईंनी अगदी कृतज्ञतापूर्वक त्यांचे आई-वडील, शाळेचे गुरुवर्य, सेलूवासीय, पती, बहीण, भाऊ, समाज आणि मुलगा यांच्या सर्वांच्याच सहकार्याने या यशापर्यंत पोहोचता आले असे मनपूर्वक सांगितले. अदितीताईंची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो, महिलांसाठी त्या प्रेरणास्थानी असत राहो अशा शुभेच्छा आम्ही त्यांना दिल्या. पुन्हा परत भेटू. धन्यवाद.